तो पुन्हा येतोय, होतोच, ज्याने जवळपास दोन वर्ष आपलं घरातून बाहेर निघणं बंद करून टाकलं होतं. आता कुठेतरी आपण मनाप्रमाणे हवं तिथे हवं ते करत असताना कोरोना पुन्हा एकदा डोकं वर काढत असल्याचं दिसतंय. पुन्हा परत आपण मागे जाणार आहोत का? पुन्हा तोच मास्क आणि तीच सोशल डिस्टन्सिंग आपल्या आयुष्यात येणार आहे का? कोरोनाचा हा नवीन व्हेरियंट खरंच एवढा धोकादायक आहे का? याची लक्षणं नक्की काय आहेत? आणि आधीचा कोरोना ज्याने दोन तीन वर्ष थैमान घातलं तो कोरोना आणि आत्ताचा हा व्हेरियंट यामध्ये नक्की फरक काय आहे, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. पहिलं तर कोरोनाचा हा रुग्ण कुठे आढळला ते पाहूयात. तर देशातील जे एन वनचं पहिलं प्रकरण हे केरळमध्ये नोंदवलं गेलं. चीन आणि अमेरिकेसह अनेक देशांमध्ये हा प्रकार वाढत आहे. अमेरिकेमध्ये सप्टेंबरमध्ये पहिली केस नोंदवली गेली. केरळच्या थिरुअनंतपुरममधील काराकुलम येथे आठ डिसेंबरला कोरोनाच्या ओमिक्रॉन व्हेरियंटचा उपप्रकार म्हणजे जे एन वनचा पहिला रुग्ण आढळला होता. हा रुग्ण एकोणऐंशी वर्षाची एक महिला होती. ही महिला आता पूर्णपणे बरी झाली आहे. यानंतर याच जे एन वनची प्रकरणं आता महाराष्ट्र आणि गोव्यामध्ये आढळत आहेत. महाराष्ट्राच्या सिंधुदुर्गमध्ये आढळलेला व्यक्ती एक्केचाळीस वर्षांचा पुरुष आहे. हा रुग्ण देखील बरा होऊन घरी परतलाय. हा व्यक्ती रुटीन चेकअप करण्यासाठी गोव्यामध्ये गेला होता, त्यावेळी त्याला जे एन वनची लागण झाल्याचं सांगण्यात आलं. महाराष्ट्रापूर्वी गोव्यामध्ये कोरोनाचे रुग्ण आढळत असल्याने संबंधित व्यक्तीला गोव्यातून संसर्ग झाल्याचं सांगण्यात आलंय. कोरोनाच्या या व्हेरियंटची लक्षणं काय? तर पोटदुखी, ताप, सर्दी, अशक्तपणा, घसा खवखवणं ही लक्षणं या व्हेरियंटची आहेत. तुम्हाला जर आधीच कुठला आजार असला तर तुम्हाला जास्त काळजी घेण्याची गरज आहे, तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेण्याची गरज आहे. आता हा व्हेरियंट किती धोकादायक आहे? तर आधीच्या कोविडमध्ये आणि आत्ताचा हा जो व्हेरियंट आहे यामध्ये फरक काय? तर हा व्हेरियंट जो आहे हा इतका घातक नाहीये, त्यामुळे तुम्हाला तेवढी चिंता करण्याची गरज नाहीये. या व्हेरियंटमुळे लोकांना फारसं नुकसान होणार नाहीये असं डब्ल्यू एच ओनं स्पष्ट सांगितलंय. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार जे एन वन आरोग्यासाठी धोकादायक नसून सध्या अस्तित्वात असलेली वॅक्सिन यापासून संरक्षण देण्यास मदत करते असं डब्ल्यू एच ओनं सांगितलं आहे. थोडी खबरदारी घेऊन तुम्ही याचं संक्रमण टाळू शकता. याला घाबरून जाण्याची अजिबात गरज नाहीये. याशिवाय मास्कचा वापर, रस्त्यावर कुठेही थुंकू नये, थंड पदार्थ, मद्यपान, सिगरेट या गोष्टींपासून तुम्ही स्वतःला दूर ठेवा. डब्ल्यू एच ओ सातत्याने या व्हेरियंटच्या रुग्णांवर लक्ष ठेवून आहे. यासोबतच डब्ल्यू एच ओने या लोकांसाठी ॲडवायझरी सुद्धा जारी केलेली आहे. त्यात त्यांनी असं म्हटलंय की लोकांनी गर्दीच्या, बंद किंवा खराब हवेच्या ठिकाणी मास्क घालावे, तसेच शक्य तितकं इतरांपासून सुरक्षित अंतर ठेवावं. आरोग्य कर्मचारी आणि मेडिकल संबंधित लोकांनाही सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता तरी एवढं घाबरण्याचं काहीच कारण नाहीये, पण तरी खबरदारी घेणं आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या, योग्य आहार घ्या, तुमची इम्युन सिस्टीम चांगली ठेवा. हे सगळं आपल्या हातात आहे, ते आपण करू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.